क्या बात है. खूप छान बोलत दादा. यानंतर मी खऱ्या अर्थाने आजच्या या चित्रपटाचे लहुजी वस्ताद, ज्यांचं कौतुक त्यांनी भरभरून केलं, असे लहुजी वस्ताद यांना मी विनंती करतो, त्यांनी आपल्या भूमिकेविषयी आणि चित्रपटाविषयी मनोगत व्यक्त करायचं आहे. सुरेश विश्वकर्मा.
धन्यवाद बंधू. सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित समस्त मान्यवर, चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक, तंत्रज्ञ, कलाकार जे हजर आहेत, सर्वांना सप्रेम नमस्कार. आणि लहुजींवर, सावित्रीमाईवर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावर प्रेम करणारे सर्व रसिक प्रेक्षक, सर्वांना सप्रेम जय भीम, जय लहुजी, जय ज्योती, जय क्रांती. म्हणजे खूप छान वाटतंय, खूप अप्रतिम वाटतंय ज्यावेळेस मी लहुजी वस्तादांची भूमिका केली. कारण कलाकाराला अशा काही भूमिका असतात ज्या पाहिल्यानंतर, ज्या वाचल्यानंतर असं वाटतं की यार हा रोल आपल्याला मिळाला पाहिजे, की या रोलसाठी मी परफेक्ट आहे, या रोलसाठी मी करेक्ट आहे. तर अशापैकी एक लहुजींची भूमिका होती. त्यांच्याबद्दल वाचल्यानंतर, त्यांचे फोटो पाहिल्यानंतर असं वाटायचं की ही भूमिका पाहिजे असं. म्हणजे आणि मल्हारराव होळकर ही लहुजी वस्तादांची अशा या भूमिका आहेत, त्यांच्याबद्दल मला नेहमी कुतूहल वाटत आलं. आणि नशीब माझं की मला पहिल्यांदा फोन आला आपल्या प्रोडक्शनमधून की लहुजी वस्तादांची भूमिका करायची. माझी खूप इच्छा होती, परंतु डेट्सचा प्रॉब्लेम झाला. मग ते म्हणले ठीक आहे, नंतर आपण काहीतरी करू, आता मी सध्या दुसऱ्या कोणाला तरी घेतो. नंतर परत मग त्यांचा फोन आला की सर नाही, आम्ही तुम्हालाच घ्यायचंय आम्हाला काही दिवसानंतर. मग कोरोना आला. मग कोरोना गेल्यानंतर परत एकदा त्यांचा फोन आला की नाही सर, आम्ही अजून नाही कोणाला घेतलेलं, तुम्हालाच घेतोय. म्हणजे इतकं होत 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 लहुजी वस्तादांची भूमिका माझ्याकडे आली आणि खूप छान अनुभव होता. निलेश दादांनी खूप सुंदर असं लिहिलंय, खूप सुंदर दिग्दर्शन केलंय, निर्माते तेवढ्याच ताकदीने पाठीमागे उभे राहिलेत आणि खूप सुंदर असा सिनेमा आपल्या समोर आलाय. म्हणजे तसा मातंग समाजाचा आणि माझा खूप जवळचा संबंध आहे. मी बीड जिल्ह्यातला प्रॉपर, तिथं आमच्या कडा कारखान्यावर अण्णाभाऊ साठेंची जयंती मी सुरू केली. तिथं अजूनही कडा कारखान्यावर अण्णाभाऊ साठे जयंती समितीचा संस्थापक म्हणून माझं नाव आहे. कारण मी खूप वाचलंय. मी अण्णाभाऊंचं एक सुद्धा पुस्तक नाहीये किंवा त्यांचं साहित्य नाहीये की जे माझं वाचायचं राहिलंय. मी खूप खूप प्रेमात होतो अण्णाभाऊंच्या. आणि माझे खूप जवळचे मित्र विजय गायकवाड, संजय नवगिरे, दिलीप वाघमारे, हे सगळेच माझे म्हणजे त्या इंदिरानगरमध्येच मी लहानाचा मोठा झालो. मग लहुजी म्हणजे आता एक म्हणजे ती भाषा सुद्धा मला इतकी ज्ञात होती. त्याबद्दलचा एक किस्सा सांगतो, थोडा टाइम घेतो, सॉरी. मी एका कामात अडकल्यामुळे मलाच यायला उशीर झालाय. मला म्हणजे आता खूप वेळ खरं तर मी नाही घ्यायला पाहिजे, पण एक किस्सा सांगतो.
फकीरा नावाचा सिनेमा बनत होता, प्रवीण तरडे फकीराची भूमिका करत होता आणि मी त्याच्यामध्ये सावळा नानाची भूमिका करत होतो. सावळा नानाची भूमिका करत होतो आणि आमचं शूट सुरू होतं पहिल्याच दिवशीची सीन. आणि ज्यावेळेस फकीराचं लग्न होतं, फकीराचं लग्न झालेलं आहे आणि बाकीचे सगळे मुलं दारू पीत बसलेले आहेत, साधू हे ते सगळे दारू पीत बसलेले आहेत. आणि मग सत्तू भोसला येतो. सत्तू भोसला वेगळ्या वेशात येतो आणि सत्तू भोसला विचारतो की फकीरा कुठे? तर त्या मुलांना डाऊट येतो की यार याला समजा सांग पोलीस असू शकतो एखादा, फकीरा सांगितलं तर अवघड होईल, सावळा नानाला बोलव. मग सावळा नानाला म्हणजे मला माझं जे कॅरेक्टर होतं त्याला बोलवलं जातं आणि मग त्याला तो त्या मुलांना सावळा नाना त्या मुलांना विचारतो का रे दारू पिऊन काय सांगितलं नाही ना तुम्ही फकीराबद्दल, असं तो डायलॉग होता, फकीराबद्दल काय सांगितलं नाही ना? ते म्हणते नाही नाही नाना काय नाही सांगितलं. आणि मग मी त्याला सत्तू भोसल्याशी बोलतो, असा पुढचा सीन होता. मग आम्ही रिहर्सल केली आणि नंतर टेकच्या वेळी माझ्या लक्षात आलं की यार हा जर मातंग समाजाचा आहे तर ती सगळी मुलं मातंग समाजाची, त्या सत्तू भोसले समोर दारू पिऊन काय सांगितलं नाही ना असं कशाला बोललो, तो त्या कोड लँग्वेज मध्येच बोलत ना, बरं ती भाषा मला येत होती. मग टेकच्या वेळी अचानक ते मुलं त्यांनी बोलवलं, सावळानाला बोलव, सावळानाला मला बोलवलं. मी पोरांना म्हणलं का रे याने तिथून काय वायना नाही केली, याने तिथून काय वायना नाही केली. त्यातले 3-4 जण अरे हा हा नाही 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 त्यांनी बरोबर ओळखलं. मग डायरेक्ट म्हणले कट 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 कर, अरे डायलॉग काय काय बोलतोय तू, म्हणलं करेक्ट आहे, हेच आहे, हेच बरोबर लक्षात घ्या. मग त्यांना सांगितलं यांनी तिथून वाया काय नाही गेली त्याचा अर्थ सांगितला त्यांना. तर ते म्हणले की अरे नाही नाही वा वा वा. मग त्याच्यानंतर मी बरेच आपले शब्द टाकले होते ते बऱ्याच सीनमध्ये. दुर्दैवाने तो सिनेमा कंप्लीट नाही झाला. म्हणजे हे आपलं दुर्दैव, महाराष्ट्राचं दुर्दैव की इतकी चांगली कलाकृती समोर नाही येऊ शकली प्रेक्षकांच्या, निर्मात्यांच्या काही अडचणींमुळे. पण आता इतकी सुंदर भूमिका मला लहुजींची करायला मिळाली, खूप मोठं भाग्य माझं समजतो आणि खूप छान वाटतंय आज. आणि सॉरी सगळ्यांची मी हात जोडून माफी मागतो, माझ्या काही कामामुळे मला उशीर झाला यायला, तुम्हाला सर्वांना खूप वाट पाहायला लागली, त्यामुळे मनापासून हात जोडून माफी मागतो. आणि सर्वांना परत एकदा प्रेमाचा जय लहुजी, जय ज्योती, जय क्रांती. धन्यवाद.